नमस्कार मित्रांनो, विषय लय भारी या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. जसे की आपणास माहीत आहे, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सुप्रीम कोर्टामध्ये केस असल्यामुळे काही वेळासाठी स्थगित करण्यात आलेली आहे. या केसचा निकाल येत्या पंधरा ते वीस दिवसात लागण्याची शक्यता आहे आणि तसेच मुंबई महानगरपालिकेची निवडणूक येत्या दोन ते तीन महिन्यात पार पडू शकते. त्यासाठी आपण या निवडणुकीचा opinion poll जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. मुंबई महानगरपालिका एकूण चोवीस म्युनिसिपल वार्ड आहेत. त्यामध्ये एकूण दोनशे सत्तावीस वार्डमध्ये महानगरपालिका विभागलेली आहे. महानगरपालिकेमध्ये एकूण दोनशे सत्तावीस नगरसेवक निवडून येतात. आपण यापुढे पाहणार आहोत की मुंबईमध्ये काय होऊ शकते व वार्डनुसार कोण कोणाचे किती उमेदवार निवडून येऊ शकतात. या इलेक्शनमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी विरुद्ध अपक्ष अशी थेट लढत होणार आहे. तरी या लढतीमध्ये आपणास बघू बघणार आहोत कोण महानगरपालिकेच्या सत्तेवर यावेळी बसेल. चला तर आपण बघूया व्हिडिओ. पहिला वार्ड येतो वार्ड ए. येथे चार वार्ड आहेत. त्यामध्ये चर्चगेट, कोलाबा व नेव्ही हा एरिया येतो. येथे महायुती दोन व महाविकास आघाडी दोन जागेवर निवडून येऊ शकते. वार्ड बी वार्ड बीमध्ये तीन वार्ड आहेत. यामध्ये मोहम्मद अली रोड, मस्जिद बंदर, डोंगरी आणि भेंडी बाजार हा एरिया येतो. येथे महायुती एक तर महाविकास आघाडी दोन जागेवर आपले उमेदवार निवडून आणू शकते. पुढचा वार्ड आहे वार्ड सी. यामध्ये चार वार्ड येतात. यामध्ये फायडोनी आणि भुलेश्वर हा एरिया येतो. येथे महायुती दोन तर महाविकास आघाडी दोन जागेवर आपले उमेदवार निवडून. पुढचा वार्ड आहे डी. येथे आठ वार्ड येतात. येथे Grant Road, Walkeshwar, Malhar Hill, Breach Candy आणि हाजी अली हा एरिया येतो. येथे महाविकास आघाडी चार, महायुती दोन व अपक्ष दोन जागेवर आपले उमेदवार निवडून आणू शकतात. पुढचा वार्ड आहे वार्ड ई. येथे आठ वार्ड येतात. येथे मुख्यतः भायखळा, मदनपुरा, आगरीपाडा, नागपाडा, डॉकयार्ड रोड, रेरी रोड आणि चिंचपोकळी हा एरिया येतो. येथे महाविकास आघाडी चार, महायुती तीन व अपक्ष एक जागेवर आपले उमेदवार निवडून आणू शकतात. पुढचा वार्ड आहे वार्ड एफ डॅश एन. येथे दहा वार्ड आहेत. येथे मुख्यतः मातुंगा, सायन, वडाला आणि हिंदू कॉलनी हा एरिया येतो. येथे महायुती तीन, महाविकास आघाडी पाच व अपक्ष दोन जागेवर आपले उमेदवार निवडून आणू शकते. पुढचा वार्ड येतो वार्ड एफ एन एस. येथे परेलचा एरिया येतो. येथे सात वार्ड आहेत. येथे महायुती तीन, महाविकास आघाडी चार तर अपक्ष शून्य जागेवर आपले उमेदवार निवडून आणू शकतात. पुढचा वार्ड आहे वार्ड जी डॅश एन. येथे अकरा वार्ड आहेत. येथे धारावी, माहीम आणि दादर असा एरिया येतो. येथे महायुती चार, महाविकास आघाडी सहा तर अपक्ष एक जागेवर आपले उमेदवार निवडून आणू शकतो.
पुढचा वार्ड आहे वार्ड जी डॅश एस. येथे नऊ वार्ड येतात. येथे वर्ली आणि प्रभादेवी हा एरिया येतो. येथे महायुती पाच, महाविकास आघाडी चार, तर अपक्ष शून्य जागेवर आपले उमेदवार निवडून आणू शकतात. पुढचा वार्ड आहे वार्ड एच डॅश ई. येथे अकरा वार्ड आहेत. येथे प्रामुख्याने बांद्रा ईस्ट, खार ईस्ट आणि सांताक्रूझ ईस्ट असे एरिया आहेत. येथे महायुती पाच, महाविकास आघाडी पाच, तर अपक्ष एक जागेवर आपले उमेदवार निवडून आणू शकतो. पुढचा वार्ड आहे के डॅश ई आहे. येथे पंधरा वार्ड आहेत टोटल. येथे आंध्रा अंधेरी ईस्ट, जोगेश्वरी ईस्ट आणि विले पार्ले ईस्ट असा एरिया येतो. इथे महायुती पाच, महाविकास आघाडी नऊ, तर अपक्ष एक जागेवर आपला उमेदवार निवडून आणू शकतो. पुढचा वार्ड आहे के डॅश डब्ल्यू. येथे तेरा वार्ड येतात टोटल. येथे अंधेरी वेस्ट, जोगेश्वरी वेस्ट आणि विले पार्ले वेस्ट हा एरिया येतो. येथे महायुती पाच, महाविकास आघाडी आठ, अपक्ष झिरो जागेवर आपले उमेदवार निवडून आणू शकतात. पुढील मतदारसंघ आहे वार्ड एल. येथे पंधरा वार्ड येतात टोटल. येथे साकीनाका, चांदिवली, असाल्पा आणि कुर्ला असा एरिया येतो. येथे महायुती नऊ, महाविकास आघाडी पाच, अपक्ष एक जागेवर निवडून येऊ शकतो. पुढचा वार्ड आहे वार्ड एम ई. येथे बारा वार्ड आहेत टोटल. येथे मानखुर्द, अणुशक्तीनगर, देवनार, चिता कॅम्प आणि शिवाजीनगर असा एरिया येतो. येथे महायुती सहा, महाविकास आघाडी पाच आणि महायुती एक जागेवर आपला उमेदवार निवडून आणू शकतो. पुढचा वार्ड येतो वार्ड एम डॅश डब्ल्यू. येथे आठ वार्ड आहेत. येथे चेंबूर, सिंधी सोसायटी, चेड्डानगर आणि टिळकनगर असा एरिया येतो. येथे महायुती तीन, महाविकास आघाडी पाच जागेवर निवडून येऊ शकते. पुढचा वार्ड आहे वार्ड एन. येथे बारा वार्ड येतात टोटल. येथे घाटकोपर, विद्याविहार आणि पंतनगर असा एरिया येतो. येथे महायुती सात, महाविकास आघाडी पाच, तर अपक्ष झिरो जागेवर आपले उमेदवार निवडून आणू शकतात. पुढचा वार्ड आहे वार्ड पी एन एन. यामध्ये सोळा वार्ड येतात. यामध्ये मलाड, मानोरी, मार्वे, अक्सा आणि मध असा एरिया येतो. येथे महायुती सात, महाविकास आघाडी नऊ जागेवर आपले उमेदवार निवडून आणू शकते. पुढचा वार्ड आहे वार्ड पी डॅश एस. येथे आठ वार्ड येतात. येथे गोरेगावचा एरिया येतो. येथे महायुती चार, महाविकास आघाडी चार असे जागेवर आपले उमेदवार निवडून आणू शकतात. पुढचा वार्ड आहे वार्ड आर डॅश सी. येथे दहा वार्ड येतात. येथे बोरिवलीचा म पूर्ण एरिया येतो. येथे महायुती सहा, महाविकास आघाडी चार जागेवर निवडून येऊ शकते. पुढचा वार्ड येतो वार्ड आर डॅश एन. येथे सात वार्ड येतात. येथे दहिसरचा सगळा एरिया येतो. येथे महायुती तीन, महाविकास आघाडी चार जागेवर आपले उमेदवार निवडून आणू शकते. पुढचा वार्ड आहे वार्ड आर डॅश एस. येथे अकरा वार्ड येतात टोटल. येथे कांदिवली आणि चारकोपचा एरिया येतो. येथे महायुती सहा, महाविकास आघाडी चार आणि अपक्ष एक जागेवर आपले उमेदवार निवडून आणू शकतो. पुढचा वार्ड आहे वार्ड एस. येथे टोटल तेरा वार्ड येतात. येथे प्रम येथे भांडूप, पवई, कांजूरमार्ग, विक्रोळी, नाहूर असा एरिया येतो. येथे महायुती सहा, महाविकास आघाडी सात जागेवर आपले उमेदवार निवडून आणू शकतो. पुढचा वार्ड आहे वार्ड टी. वार्ड टीमध्ये एकूण सहा वार्ड येतात. येथे मुलुंडचा पूर्ण एरिया येतो. येथे महायुती पाच व महाविकास आघाडी एक जागेवर आपले उमेदवार निवडून आणू शकतात. आणि शेवटचा वार्ड आहे वार्ड एच डब्ल्यू. येथे सहा वार्ड येतात. येथे मुलुंडचा पूर्ण एरिया येतो. येथे महायुती दोन, महाविकास आघाडी चार जागेवर आपले उमेदवार निवडून आणू शकते. आपण आपले मत कमेंटमध्ये सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.